विकासाच्या लढाईचा सामना करता येत नसल्यानं काँग्रेस जाती विभाजनाचा धोकादायक खेळ खेळत असल्याचा नरेंद्र मोदी यांचा आरोप. जनतेला दिला एक राहण्याचा मंत्र. काँग्रेसनं कायमच आरक्षणाला विरोध केला. ओबीसी, दलित, आदिवासी समाजाच्या प्रगतीमध्ये काँग्रेसनं कायम खोडा घातल्याचा नाशिकच्या सभेत नरेंद्र मोदी यांचा आरोप. जाती धर्माच्या नावावरती राजकीय पोळी भाजण्याचा मोदी शाह यांचा प्रयत्न महाराष्ट्रात चालणार नाही, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा पलटवार. महाविकास आघाडी सरकारनं केलेली विकास कामं सांगावीत असं आव्हान देत महाराष्ट्राला समृद्ध ठेवण्यासाठी महायुतीला निवडून देण्याचं अमित शहा यांचं आवाहन. सत्तेवर आल्यावरती शंभर दिवसामध्ये राज्याच्या प्रगतीचं विजन मांडून कामाला सुरुवात करणार, मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलं आश्वासन. महायुती सरकार हे राज्याच्या इतिहासातलं सर्वाधिक असंवेदनशील आणि भ्रष्टाचारी सरकार, उद्धव ठाकरे यांनी केला आरोप. केंद्र सरकारनं तपास यंत्रणांचा गैरवापर करत देशातले अनेक पक्ष फोडल्याचा खासदार सुप्रिया सुळे यांचा आरोप. राज्यामध्ये शेतकऱ्यांची स्थिती दयनीय असल्याचं सांगत राज्याच्या उत्कर्षासाठी महाविकास आघाडीला निवडून देण्याचं शरद पवार यांनी केलं आवाहन. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय.